Janahit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
छत्तीसगडच्या शिक्षण व्यवस्थेला हादरवणारी एक घटना समोर आली आहे. मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील कांथी गावातल्या एका सरकारी शाळेतील शिक्षकाचा निष्काळजीपणाचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये शिक्षक अरविंद सिंह हे वर्गात चक्क चटईवर झोपलेले दिसत आहेत. त्यांच्या हातात मोबाईल होता, त्यामुळे ते पहिल्यांदा ऑनलाईन क्लासमध्ये असल्यासारखे वाटले, मात्र प्रत्यक्षात ते गाढ झोपेत होते. त्यानंतर वर्गातली मुलेही शिक्षक नसल्यामुळे इकडे तिकडे फिरताना, काही मुलं खेळताना दिसतात. ही संपूर्ण घटना गावातील एका व्यक्तीने मोबाईलमध्ये शूट केली आणि सोशल मीडियावर पोस्ट केली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हा शिक्षण अधिकारी RP Prajapati यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. चौकशीचे आदेश देत तातडीने एक टीम नियुक्त करण्यात आली. अहवाल आल्यानंतर शिक्षक अरविंद सिंह यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. त्याचबरोबर शाळेतील इतर शिक्षक आणि मुख्याध्यापकांनाही समुपदेशन आणि जबाबदारीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांनी देखील सांगितलं की हे सर अनेकदा वर्गात झोपतात. एकीकडे शिक्षणासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातो आणि दुसरीकडे जबाबदारी झोपेत घालवणारे शिक्षक विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात टाकत आहेत. ही घटना फक्त एक अपवाद आहे की संपूर्ण शिक्षण यंत्रणेत अशी स्थिती आहे, हा प्रश्न आता उभा राहतोय. शिक्षकच जर असे करतील तर मुलांचे भविष्य कसे सुधारणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Janahit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.